नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बिहारमध्ये महाआघाडीला स्पष्ट बहुमत, नितीश कुमार होणार बिहारचे मुख्यमंत्री. पंतप्रधानांनी घोषित केल्याप्रमाणे सव्वा लाख कोटी रुपयांचं पॅकेज बिहारला देणारच, केंद्रीय गृहमंत्र्यांचा निर्वाळा. हिवाळी अधिवेशनाच्या तयारीसाठी मंत्रिमंडळाच्या संसदीय कामकाज समितीची आज बैठक. आणि आज धनत्रयोदशी निमित्त धन्वंतरी आणि धनधान्य पूजन. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. बहुचर्चित बिहार विधानसभा निवडणुकीत दोनशे त्रेचाळीस जागांपैकी एकशे अठ्ठ्याहत्तर जागा जिंकत महाआघाडीनं भाजपा प्रणित आघाडीचा धुव्वा उडवला आहे. या निवडणुकीची मतमोजणी काल रात्री पूर्ण झाली. भाजपा प्रणित आघाडीला अठ्ठावन्न, अपक्षांना चार तर डाव्या आघाडीला तीन जागा मिळाल्या आहेत. भाजपाच्या आघाडीत भाजपाला त्रेपन्न जागा असून रामविलास पासवान यांच्या लोकजनशक्ती पार्टीला दोन, जितेन मांझी यांच्या हिंदुस्तान अवाम मोर्चाला एक आणि राष्ट्रीय लोकसमता पार्टीला दोन जागा मिळाल्या आहेत. महाआघाडीपैकी राष्ट्रीय जनता दलाला सर्वाधिक ऐंशी जागा मिळाल्या असून मुख्यमंत्रीपद मात्र संयुक्त जनता दलाचे नेते नितीश कुमार यांच्याकडेच राहणार आहे. महाआघाडीत संयुक्त जनता दलाला एकाहत्तर तर काँग्रेसला सत्तावीस जागांवर विजय मिळाला आहे. पक्षांना मिळालेल्या मतांचा विचार करता भाजपाला सर्वाधिक चोवीस पूर्णांक चार दशांश टक्के तर त्याखालोखाल लालू प्रसाद यांच्या राष्ट्रीय जनता दलाला अठरा पूर्णांक चार दशांश टक्के तर नितीश कुमार यांच्या संयुक्त जनता दलाला सोळा टक्के मतं मिळाली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे तसंच खासदार संजय राऊत, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासह अनेक राजकीय नेत्यांनी नितीश कुमार आणि लालूप्रसाद यादव यांचं अभिनंदन केलं आहे. बिहार निवडणुकीमधल्या पराभवाचं विश्लेषण करण्यासाठी भाजपाच्या संसदीय मंडळाची बैठक आज दुपारी बारा वाजता नवी दिल्लीत होणार आहे. या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहतील असं भाजपाच्या सूत्रांनी म्हटलं आहे. या बैठकीत पक्षाच्या पराभवामागची कारणं निश्चित केली जाणार असून काही महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता आहे. दरम्यान भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी नितीश कुमार आणि लालूप्रसाद यादव यांचं अभिनंदन केलं असून या द्वयीनं बिहारला विकासाच्या मार्गावर न्यावं अशा शुभेच्छा दिल्या आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषित केल्याप्रमाणे बिहारला सव्वा लाख कोटी रुपयांचं आर्थिक पॅकेज निश्चित देण्यात येईल असं आश्वासन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी दिलं आहे. ते काल नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. बिहारच्या नागरिकांच्या जनमताचा आदर करत असून तो कौल मान्य असल्याचं राजनाथ सिंह म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारला दिलेलं आर्थिक पॅकेजचं आश्वासन केंद्र सरकार कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करेल असं सिंग म्हणाले. निवडणुकीत मिळालेल्या यशाबाबत नितीश कुमार आणि लालू प्रसाद यादव यांचं सिंग यांनी अभिनंदन केलं आहे. केंद्र सरकारनं संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या तयारीला सुरुवात केली आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या संसदीय कामकाज समितीची आज महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. त्यामध्ये हिवाळी अधिवेशनाची तारीख ठरवण्यात येणार आहे. या अधिवेशनात वस्तू सेवा करासह अनेक महत्त्वपूर्ण विधेयकं मंजूर करण्याचा सरकारचा प्रयत्न असेल. भूमी अधिग्रहण, बांधकाम क्षेत्र आणि विकासाशी संबंधित अनेक विधेयकांचा यामध्ये समावेश असेल. सुधारित विधेयकांना मंजुरी मिळवण्याचाही सरकारचा प्रयत्न राहणार आहे. विदर्भातल्या शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी बाजार समितीनं पुढाकार घ्यावा असं केंद्रीय रस्ते वाहतूक, महामार्ग आणि जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. नागपूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि इफ्को यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय वायदे बाजार केंद्र स्थापनेसंदर्भात काल नागपुरात एक चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गडकरी बोलत होते. विदर्भातल्या शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं वैविध्यपूर्ण पीक पद्धतीचा अवलंब कसा करता येईल याबद्दल बाजार समितीनं मार्गदर्शन करायला हवं असं ते म्हणाले. संत्र्यासारख्या फळांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्री कूलिंग प्लांट, शीतगृह यासारख्या सुविधा पुरवल्या पाहिजेत असंही गडकरी यांनी यावेळी सांगितलं. वाशिम जिल्ह्यातल्या मागुळझनक इथल्या सिद्धार्थ लेमाडे यांच्या शेतात गुलाबाची हजारो फुलं वाऱ्यावर डोलताना दिसत आहेत. या शेतीतून त्यांना चांगला नफाही मिळतोय.
ही गुलाबाची शेती फुलवली आहे सिद्धार्थ लेमाडे यांनी. सोयाबीनला पर्याय म्हणून आपल्या दहा गुंठे शेतात त्यांनी ग्लॉडियार जातीच्या गुलाबाची लागवड केली. पाण्याचा आणि खताचा योग्य वापर केला आणि चाळीस ते पन्नास हजार गुलाब फुलांचं उत्पन्न लेमाडे यांनी घेतलं.
वारंवार शेती सोयाबीन शेतीमध्ये सोयाबीन पिकत नसल्यामुळे मी माझ्या शेता दहा गुंठ्यामध्ये दहा गुंठ्यामध्ये ग्लॅडिएटर जातीचा गुलाब लावलेला आहे. या गुलाब आम्ही दोनशे ते तीनशे गुलाब आमच्या वा वाशिम जिल्ह्यामध्ये पाठवतो आणि याचं वार्षिक उत्पन्न आम्हाला दोन ते तीन लाख रुपये मिळते.
गुलाबांच्या फुलांना बाजारात वाढती मागणी आहे. दररोज दोनशे ते तीनशे फुलं वाशिमच्या बाजारात विक्रीसाठी जातात. कमी खर्चात गुलाब शेतीतून जास्त उत्पन्न मिळत आहे. त्यामुळे या गुलाब शेतीचा यशस्वी प्रयोग सर्व शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरला आहे.
गडचिरोली जिल्ह्यातल्या अनेक गावांनी स्वच्छता अभियान कार्यक्रमात उल्लेखनीय कामगिरी करून अनेक पुरस्कार मिळवल्याबद्दल संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानाच्या राज्यस्तरीय समितीचे अध्यक्ष भास्करराव पाटील पेरे यांनी समाधान व्यक्त केलं आहे. पेरे यांच्या नेतृत्वातील पाच सदस्यीय समितीत काल गडचिरोलीत विविध गावांना भेटी देऊन स्वच्छतेची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. संत गाडगेबाबा अभियानात विभागीय स्तरावर प्रथम क्रमांक पटकावलेल्या गावांचं मूल्यांकन करण्यासाठी ही समिती सध्या संपूर्ण राज्याच्या दौऱ्यावर आहे. काल या समितीनं गडचिरोलीत कसारी गावातील स्वच्छता कामांचा आढावा घेतला. दुर्गम नक्षलग्रस्त आदिवासी भाग असूनही या गावांनी स्वच्छता विषयक उत्तम कामगिरी बजावल्याबद्दल पेरे यांनी या गावांचं कौतुक केलं आहे. दिवाळीनिमित्त हिंगोली इथं कुंभार समाजानं पारंपरिक हस्तकलेतून मातीपासून बनवलेल्या महालक्ष्मी, महासरस्वतीसह अन्य मूर्ती आणि खेळणी विक्रीसाठी ठेवली आहेत. पर्यावरणपूरक पणत्या, घागरी, पीठ दळण्याचं जातं आदी अनेक वस्तू विक्रीसाठी असल्या तरी दुष्काळामुळे ह्यावर्षी कमी प्रमाणात विक्री होईल असं मूर्तिकार आणि विक्रेत्यांचं म्हणणं आहे. गेल्या काही वर्षापासून मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. मात्र परभणी जिल्ह्यातल्या शेवडी गावातल्या शेतकऱ्यांनी झेंडूंच्या फुलांची शेती हा नवा पर्याय स्वीकारलाय. पाहूया या शेतकऱ्यांची यशोगाथा.
पिवळी आणि केशरी रंगाची ही झेंडूची फुलं किती छान दिसत आहेत ना? परभणी जिल्ह्यातल्या जिंतूर तालुक्यातलं आठशे लोकवस्तीचं हे शेवडी गाव. दुष्काळी परिस्थितीमुळे सोयाबीन, कापूस, तूर या पारंपरिक पिकांचं उत्पन्न मिळत नाही म्हणून शेवडी गावातल्या शेतकऱ्यांनी झेंडूची शेती करायला सुरुवात केली.
दरवर्षी पारंपरिक पिकं घ्यायचो, त्या पिकात काही उत्पन्न काही होत नसं. आता यावर्षी पण सोयाबीन दोनदा पेरून गेलेली आहे, पण मी गावातले लोक जरा झेंडू लावायलेत म्हणून मी झेंडूकडे वळलो. तर आता माझ्या चार पाच पुढे आहेत, नंबर एक झेंडू आलेला आहे सध्या.
सध्या शेतीला पुरेसं पाणी उपलब्ध नसलं तरी पाण्याचं योग्य नियोजन करून झेंडूची शेती छान बहरली आहे.
तर यावर्षी तर दोन एका एकराला सोयाबीन सोयाबीन दोन पोते तीन पोते झाले. आणि झेंडूचं कसं उत्पन्न आहे, त्याला पाणी लागतंय पण त्याची वाढ बी जास्त आहे आणि पैसा बी जास्त होतोय.
जेव्हा जेव्हापासून आम्ही फुलशेती घेतो तेव्हापासून एवढा डेव्हलप झाला की पाच गुंठ्यामध्ये उत्पादन एकरा इतकं मिळते आम्हाला. फुलामध्ये आजपर्यंत आम्ही सहा ते सात वर्षामध्ये जे पंचवीस एकर जमिनीमध्ये जेवढं उत्पादन होत होतं तेवढं आम्ही एका एकरामध्ये कमी आता लोक. फक्त यावर्षी जरा दुष्काळी परिस्थिती आहे, त्याच्यामुळे थोडं उत्पादनात घट आहे.
सणासुदीचा काळ असल्यानं झेंडूला बाजारात मोठी मागणी आहे. पुणे, मुंबई, औरंगाबाद, नाशिक आणि हैदराबाद इथे या झेंडूची विक्री केली जाते आणि नफा कमवला जातो. इच्छा तिथं मार्ग याची प्रचिती या शेतकऱ्यांच्या कृतीतून पाहायला मिळत आहे.
गीत रामायण या महाकाव्याला साठ वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त स्वरप्रतिभा या दिवाळी अंकाचं ज्येष्ठ संगीतकार श्रीधर फडके आणि श्रीधर माडगुळकर यांच्या हस्ते काल पुण्यात प्रकाशन करण्यात आलं. नुसती विद्वत्ता असून उपयोगाची नाही, तर या विद्वत्तेला प्रतिभेची जोड मिळणं आवश्यक आहे आणि ही प्रतिभा गदिमा सुधीर फडके यांच्याकडे होती, म्हणूनच गीत रामायणासारखं महाकाव्य त्यांच्या हातून घडू शकलं असं फडके म्हणाले. सलग एक वर्ष आकाशवाणीवरून प्रसारित झालेलं गीत रामायण हे केवळ भारतीय भाषेतलंच नव्हे तर जगातलं सर्वात मोठं काव्य आहे असं श्रीधर माडगुळकर यावेळी म्हणाले. मधुमेहाच्या रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेऊन मधुमेहाविषयीची माहिती आणि प्रतिबंधक उपाय याबाबत माहिती देण्यासाठी औरंगाबाद इथं काल मानवी साखळी आयोजित करण्यात आली होती. उडाण संस्थेतर्फे आयोजित या कार्यक्रमात उपस्थितांना मधुमेहयुक्त जीवनशैलीचा संदेश देण्यात आला. औरंगाबादमध्ये क्रांती चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याभोवती आठ ते वीस वर्ष वयोगटातल्या मुलामुलींची मानवी साखळी तयार करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या शेवटी युनिट फॉर डायबिटीस असा संदेश हवेत निळ्या रंगाचे फुगे सोडून देण्यात आला. आज राष्ट्रीय विधी सेवा दिवस आहे. समाजातल्या दुर्बल घटकांना सक्षम अशी कायदेविषयक सेवा विनामूल्य मिळवून देण्यासाठी नऊ नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय विधी सेवा दिवस म्हणून पाळला जातो. या दुर्बल घटकांमध्ये आर्थिकदृष्ट्या गरीब लोक, महिला, लहान मुलं, अपंग, अनुसूचित जाती जमाती, नैसर्गिक आपत्तीग्रस्त आणि मानवी व्यापाराचे बळी यांचा समावेश होतो. या सर्वांना मदत म्हणून सर्वोच्च न्यायालयानं एकोणीसशे पंच्याण्णव साली सर्वप्रथम हा दिवस पाळण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणातर्फे या दिवशी प्रत्येक राज्यात लोक अदालत तसंच कायदे साक्षरता शिबिरांचं आयोजन केलं जातं. आज धनत्रयोदशी. अश्विन वद्य त्रयोदशीच्या या दिवशी समुद्रमंथन होऊन समुद्रातून धन्वंतरी आणि लक्ष्मी यांच्यासह एकूण चौदा रत्न बाहेर आल्याची पौराणिक कथा आहे. त्यामुळे आजचा दिवस धन्वंतरी आणि लक्ष्मी यांचा जन्मदिवस मानला जातो. देवांचे वैद्यराज असणाऱ्या धन्वंतरीची या दिवशी पूजा केल्यानं अपमृत्यू टळतो अशी श्रद्धा असल्यानं घरोघरी धणे गुळाचा नैवेद्य दाखवून धन्वंतरी पूजन केलं जातं. भारतात आयुर्वेदाची परंपरा असल्यानं वैद्यक व्यवसायातही या दिवसाचं महत्त्व मोठं आहे. धनधान्य समृद्धीसाठी या दिवशी लक्ष्मीचं पूजन करण्याचीही देशाच्या काही भागात परंपरा आहे. उत्तर भारतात धनत्रयोदशीचं औचित्य साधून धातू खरेदीही केली जाते. तसंच अनेक ठिकाणी सोने खरेदीचाही उत्साह दिसून येतो. आरोग्य आणि धनधान्य संपदा देणाऱ्या धनत्रयोदशीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत.
जम्मू काश्मीरमधला सामरिकदृष्ट्या महत्त्वाचा असा श्रीनगर लेह राष्ट्रीय महामार्ग एक डी आता एकेरी वाहतुकीसाठी पुन्हा खुला झाला आहे. झोजिला खिंड आणि परिसरात झालेल्या हिमवर्षावामुळे चारशे एकोण एकोणचाळीस किलोमीटर लांबीचा हा महामार्ग चार दिवस बंद होता. रस्ता पुन्हा सुरू झाल्यापासून कारगिलहून श्रीनगरकडे आठशे वाहनं रवाना झाल्याची माहिती कारगिलच्या उपायुक्तांनी आकाशवाणीला दिली आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे येत्या एक दोन आठवड्यात हा रस्ता खुला ठेवणं हेच प्रशासनासमोरचं एक मोठं आव्हान आहे, असंही ते म्हणाले. यावर्षी जुलै महिन्यात कारगिलमध्ये गेल्या पन्नास वर्षातला विक्रमी पाऊस पडला असल्यानं हिमवर्षावाला लवकर सुरुवात झाली असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. पुद्दुचेरी, तामिळनाडू आणि चेन्नईच्या किनारपट्टीच्या भागात चक्रीवादळाचा इशारा देण्यात आला आहे. आज रात्री उशिरा चक्रीवादळ किनारपट्टीला धडकण्याची शक्यता आहे. संभाव्य धोका लक्षात घेता तामिळनाडू सरकारकडून योग्य ती खबरदारी घेतली जात आहे. तसंच आपत्कालीन यंत्रणाही सज्ज ठेवण्यात आली आहे. दरम्यान तामिळनाडू आणि चेन्नईच्या किनारपट्टीच्या भागाला काल जोरदार पावसानं झोडपलं. किनारपट्टी आणि जवळपासच्या भागात आणखी एक दोन दिवस जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मुसळधार पावसाची शक्यता लक्षात घेता शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. हवामान. येत्या छत्तीस तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहारमध्ये महाआघाडीला स्पष्ट बहुमत, नितीश कुमार होणार बिहारचे मुख्यमंत्री. पंतप्रधानांनी घोषित केल्याप्रमाणे सव्वा लाख कोटी रुपयांचं पॅकेज बिहारला देणारच, केंद्रीय गृहमंत्र्यांचा निर्वाळा. हिवाळी अधिवेशनाच्या तयारीसाठी मंत्रिमंडळाच्या संसदीय कामकाज समितीची आज बैठक. आणि धनत्रयोदशीनिमित्त आज धन्वंतरी आणि धनधान्य पूजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.